माझा आवडता क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर. निरोप समारंभातील सचिन तेंडुलकर यांचं भाषण. क्रिकेटमधून निवृत्त होतानाच्या भाषणात सचिनने त्याला मदत करणाऱ्या सर्वांचे म्हणजेच त्याचे आई-बाबा, कुटुंबीय, नातेवाईक, मित्र, गुरू, डॉक्टर, प्रशिक्षक, व्यवस्थापक, प्रसारमाध्यमे या सगळ्यांचे आभार मानले. एकोणीसशे नव्याण्णवच्या विश्वचषक स्पर्धेतील सामने सुरू असताना सचिनचे वडील प्रा. रमेश तेंडुलकर यांचे निधन झाले. सचिन थोडक्या काळासाठी इंग्लंडमधून भारतात आला आणि लगेचच स्पर्धेसाठी परत गेला. केनियाविरुद्धच्या पुढील सामन्यात त्याने नाबाद शतक केले, एकशे एक चेंडूत एकशे चाळीस धावा. हे शतक त्याने आपल्या वडिलांना अर्पण केले. रमाकांत आचरेकर सरांविषयी सचिन काय म्हणाला? गेल्या एकोणतीस वर्षांमध्ये सर मला कधीही छान खेळलास असे म्हणालेले नाहीत. कारण मी बेसावध होईन आणि मेहनत करायचे थांबवेन असे त्यांना वाटायचे. आता माझ्या कारकिर्दीबद्दल ते कदाचित म्हणतील, उत्तम. कारण यापुढील आयुष्यात मी सामने खेळणार नाही. मी क्रिकेट पाहत राहीन आणि क्रिकेट कायम माझ्या हृदयात असेल. सर, माझ्या आयुष्यातील तुमचे योगदान फार मोठे आहे आणि त्यासाठी धन्यवाद. माझा आवडता क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर.